एकोणीसशे सत्याहत्तर पासून जेव्हा ते कमजोर होतात तेव्हा कुणाचा हात पकडतात आणि जे थोडे स्ट्रॉंग होतात तेव्हा हात सोडतात. एक तर शरद पवार साहेब उद्धव ठाकरे सोबत विलीन होतील किंवा शरद पवार साहेबाला काँग्रेसमध्ये विलीन करावं लागेल. नगरमध्ये महायुतीचे उमेदवार सुजय विखेजी एकूण मताच्या पासष्ट टक्के मतं घेऊन विजयी होतील. जनतेचा प्रचंड मोठा सपोर्ट मोदीजींना आहे. मोदीजींनी नगरमध्ये आवाहन केलं आहे, विकसित भारताच्या संकल्पाला मोदीजींनी जनतेला नम्र निवेदन केलं आहे आणि मला विश्वास आहे की नगरची जनता ही मोदींच्या पाठीशी आणि पुन्हा एकदा मोदींजींना प्रधानमंत्री करण्याकरता प्रचंड ताकदीने सुजय विखेंना मतदान करतील.
हे अ, चंद्रकांतदादांनी म्हणलं होतं की शरद पवारांना आम्हाला संपवायचं, यावरून अजितदादा नाराज आहेत, अजितदादांनी त्यांना अ, सुनावलं असं अ, बोलला.
काहीतरी कपोलकल्पित बातम्या तयार केल्या गेल्या. असं आहे की जेव्हा आपण मतदार त्या ठिकाणी कुठलीही सभा घेतो किंवा कुठली अपील करतो तेव्हा आपलं कामच आहे की विरोधक जे आहे ते विरोधकांबद्दलचं त्या ठिकाणी आपण सांगतो की आम्हाला मतदान करा, आम्हाला निवडून द्या. त्यामुळं साहजिकच त्या ठिकाणी मतं माग मागण्याकरता आपण काही उपरोधिक बोलत असतो बोलत असतो.
संजय राऊत म्हणले की रामाचं जे मंदिर आहे ते राजीव गांधींनी हातोडा तोडून ग- तोडलं होतं राजीव गांधींच्या काळात. आता फक्त हे नौटंकी चालू आहे, राम तुम्हाला पावणार नाही.
भगवान प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी ज्या उद्धव ठाकरेला आणि काँग्रेसला भीती वाटली की प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाला जर आम्ही गेलो तर आमचे मतं वाया जातील, आम्ही मतांचं राजकारण त्यांनी केलं, एक विशिष्ट समाजाचे मतं मिळणार नाही राम मंदिराच्या कार्यक्रमाला गेलो तर, इथपर्यंत ते लपाछपी करतात. हिंदुत्ववादी भूमिकेतनं उद्धव ठाकरे हे दूर पळाले आहे. उद्धव ठाकरेंनी मागच्या तीन दिवसापासनं मी वाट बघतोय त्यांच्या फेसबुक लाईव्हची, कमीत कमी फेसबुक लाईव्ह करतील, त्यांना सवय आहे फेसबुक लाईव्ह करायची. विजय वडेट्टीवारजी यांनी विजय वडेट्टीवार यांनी अजमल कसाबला समर्थन करणे, पाकिस्तान फेवरच्या विषयाला समर्थन करणे आणि अजमल कसाबच्या गोडीतनं हेमंत करकरेंची हत्या झाली नाही असं बोलणे हे उद्धव ठाकरेंना मान्य आहे का? शहीद हेमंत करकरेचा केलेला अपमान उद्धव ठाकरेंना मान्य आहे का? अजूनही उद्धव ठाकरे बोलत नाही. याचा अर्थ उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या विचाराशी सहमत झाले. उद्धव ठाकरेंना हे मान्य आहे की विजय वडेट्टीवारनी केलेली टिप्पणी त्यांना मान्य आहे असं दिसतं आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरे हे हे राम मंदिरच्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाही. वडेट्टीवारनी केलेल्या अजमल कसाबच्या जे स्टेटमेंट आहे त्याला त्यांचं उत्तर आलं नाही. आज उद्धव ठाकरे हे उदयनिधी स्टालिननी हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा केली त्यावर बोलत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान याच महाराष्ट्रात राजीव गांधी राहुल गांधींनी केला त्यावर बोलत नाही. यामुळं उद्धव ठाकरेकडनं आता सर्व अपेक्षा संपलेल्या आहेत आणि मला वाटतं उद्धव ठाकरे हे मताच्या राजकारणाकरता एवढे लाचार झाले आहेत की त्यांना या महाराष्ट्रामध्ये आता स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेचे सारे विचार उद्धव ठाकरेंनी सोडून काँग्रेसच्या सोनिया गांधीच्या दरबारात त्यांनी मुजरा लावलेला आहे.
त्यानंतर आता त्यांनी जे निवडणुकीनंतर छोटे छोटे पक्ष शरद पवारनी काल सांगितले विलीन होऊ शकतात, त्या संदर्भात.
नाही, पवार साहेबांचा इतिहास असा आहे, एकोणीसशे सत्याहत्तर पासून जेव्हा ते कमजोर होतात तेव्हा कुणाचा हात पकडतात आणि जे थोडे स्ट्रॉंग होतात तेव्हा हात सोडतात. आता शरद पवार साहेबांना माहिती आहे की बारामती गेली, पश्चिम महाराष्ट्रातून गेला आणि मग उरला काय? पृथ्वीराज चव्हाणनी खरे बोलले. पृथ्वीराज चव्हाणजींनी सांगितलं या महाराष्ट्राचे दोन पक्ष संपणार आहे. त्यामुळे त्यांना असं म्हणायचं होतं पृथ्वीराज चव्हाणांना, एक शरद पवारचा पक्ष संपणार आहे आणि एक उद्धव ठाकरेचा पक्ष संपणार आहे. त्यामुळं हे आता विलिनीकरणाच्या गोष्टी याकरता करतात आहे. एक तर शरद पवार साहेब उद्धव ठाकरेसोबत विलीन होतील किंवा शरद पवार साहेबांना काँग्रेसमध्ये विलीन करावं लागेल. कारण शरद पवार साहेबांना माहिती आहे की तुतारी काही वाजणार नाही आहे, तुतारी बंद पडणार आहे. आणि हे तुतारी बंद पडल्यावर करायचं काय? तर उद्धव ठाकरे हे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना दोघांनाही काँग्रेसला विलिनीकरणाशिवाय मार्ग राहणार नाही, दोघंही काँग्रेसमध्ये विलीन होतील असंच भूमिका मागच्या अडीच वर्षापासून उद्धव ठाकरेंनी स्वीकारली. काँग्रेस जे जे बोलताय ते उद्धव ठाकरे करतात आहे, काँग्रेस जे जे वागताय तसे उद्धव ठाकरे वागतात आहे. कुठल्याही लेवलला उद्धव ठाकरे मताच्या राजकारणाकरता खाली पडायला तयार आहे आणि त्यामुळं हा दिवस या महाराष्ट्रात नक्की दिसेल की उद्धव ठाकरे शरद पवार साहेब काँग्रेसमध्ये गेलेले दिसतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.